आबिटकर अभियांत्रिकी महाविद्यालयात अन्वेषा दोन हजार पंचवीस नॅशनल लेवल कार्यक्रम संपन्न. विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांमध्ये समाजातील वेगवेगळ्या समस्यावर उपाय शोधण्याचे सामर्थ्य येते. अभियांत्रिकीचे शिक्षण विद्यार्थ्यांमध्ये हेच सामर्थ्य प्रज्वलित करण्याचे काम करते, असे प्रतिपादन Institute of Civil and Rural Engineering गारगोटीचे प्राचार्य जयवंत घेवडे यांनी केले. ते श्री आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कॉलेजमार्फत आयोजित अन्वेषा दोन हजार पंचवीस या नॅशनल लेवल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी बोलताना प्राचार्य घेवडे म्हणाले की, अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी झाल्यानंतरच विद्यार्थ्यांमध्ये नवसंशोधनाची उर्मी येते. अन्वेषा दोन हजार पंचवीस सारखे कार्यक्रम विद्यार्थ्यांना दिशा देण्याचे काम करत आहेत. आबिटकर college of engineering A A C O E P कॉलेजने हा कौतुकास्पद उपक्रम सुरू केला असून याबद्दल त्यांनी कॉलेजचे कौतुक केले. यावेळी बोलताना कॉलेजचे प्राचार्य अमर चौगले म्हणाले की, श्री आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पाल गारगोटी मार्फत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांकरिता अन्वेषा दोन हजार पंचवीस नॅशनल लेवल इव्हेंट घेण्यात आला असल्याचे सांगितले. या उपक्रमामध्ये poster presentation, model making, quiz competition, treasure hunt अशा प्रकारचे इव्हेंट घेण्यात आले. या आयोजित केलेल्या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यासह सीमा भागातून आठशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. तसेच संस्थेकडून विजेते विद्यार्थ्यांना तीस हजार रुपये रोख बक्षीस व प्रमाणपत्रे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास प्राचार्य धनाजी रेपे, विक्रमसिंह आबिटकर, अरविंद कदम, सचिन लोहार, धीरज देसाई, धीरज गुदगे, मनोज आळवेकर यांच्यासह प्रमुख मान्यवर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine साठी.